सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा टर्निंग पॉईंट चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, राष्ट्रीय महिला धोरणे आयोग आणि बालकांचे विविध धोरण व आयोग या संदर्भात माहिती पाहत आहोत. त्या अनुषंगाने हा व्हिडिओ असून या व्हिडिओमध्ये राष्ट्रीय शिक्षण आयोग पाहणार आहोत. शिक्षण हा बालकांशी संबंधित आहे, त्या अनुषंगाने आपण ही डायरेक्ट असो की इनडायरेक्ट असो कुठलीही रिस्क घेत न घेता या व्हिडिओमध्ये त्याबद्दल माहिती पाहू. पहिले शैक्षणिक धोरण, दुसरे शैक्षणिक धोरण या अनुषंगाने पाहू. तर यापूर्वी मी तब्बल 12-13 व्हिडिओ बनवले असून त्यामध्ये कायदे, पोषण अभियान आणि विविध महिलांचे हक्क, बालकांचे हक्क या संदर्भात व्हिडिओ बनवले आहेत. तर यामध्ये राष्ट्रीय शिक्षण आयोग पाहू, शॉर्ट बट स्वीट पाहणार आहोत. नॅशनल एज्युकेशन कमिशन इंग्रजीमध्ये अध्यक्ष पंतप्रधान असतील, उपाध्यक्ष केंद्रीय शिक्षण मंत्री असतील, इतर सदस्य ख्यातनाम शिक्षण तज्ज्ञ, संशोधक, केंद्रीय मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, विविध क्षेत्रातील ख्यातनाम व्यावसायिक त्यात असतील. बरं, आयोगाची कार्य काय असतील हे पहा. हा आयोग भारतातील शिक्षणाचा परिरक्षक, कस्टोडियन असेल. हा आयोग आपल्या समाजातील वैविध्याचे जतन करताना शिक्षणाबाबत एकीकृत राष्ट्रीय दूरदृष्टी निर्माण करेल. सदर आयोग सर्व संबंधित कृतिकारक घटक आणि राष्ट्रीय, राज्य व संस्था स्तरावरील नेते यांच्याकडून प्रभावी व समक्रमित म्हणजेच परस्परांमध्ये समन्वय असलेला दृष्टिकोन आणि कृती घडवून आणेल. कामकाजातील समन्वय सुसूत्रता अबाधित राखण्यासाठी सदर आयोग सर्व राज्यासोबत बारकाईने व दक्षतेने कार्यरत राहील. राज्य शासन जे आहे त्या आवश्यकतेनुसार राज्यस्तरीय उच्च समिती नेमू शकतील. अशा समितीचे नाव राज्य शिक्षण आयोग, the state education commission असे असेल. पुढे शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य त्या संदर्भात पाहूया. येत्या 10 वर्षाच्या कालावधीत केंद्र शासन व राज्य शासन या दोघांकडून शिक्षण क्षेत्रामध्ये होणारी शासकीय गुंतवणूक 20% वाढविण्याचा परिकल्पना सदर धोरणामध्ये मांडण्यात आलेली आहे. अध्ययन साधन सामग्री, विद्यार्थ्यांची सुरक्षा, निपोक विकासासाठीच्या आवश्यक बाबी, पोषणविषयक सहाय्य, पुरेसा अध्यापक वर्ग, शिक्षक विकास आणि वंचित गटासाठी व कमी प्रतिनिधित्व असलेल्या गटासाठी न्याय व उच्च दर्जाचे शिक्षण उपलब्ध करून देणाऱ्या सर्व उपक्रमांना सहाय्य अशा महत्त्वपूर्ण घटकासाठी आवश्यक असलेल्या अर्थसहाय्याबाबत कोणतीही तडजोड करण्यात येणार नाही. सदर धोरण शिक्षण क्षेत्रामध्ये खाजगी स्वरूपात परोपकारी उपक्रमांचे पुनरुज्जीवन, सक्रिय प्रचार व सहाय्य करण्यासाठी सर्वांना सहाय्य करते. कोणत्याही शैक्षणिक सत्कार्यासाठी नफाविरहित तत्वावरील, बघा नॉन प्रॉफिट तत्वावरील संपूर्ण जनहितार्थ पब्लिक इंटरेस्टमध्ये विनियोग विद्यमान संस्थांच्या महत्त्वपूर्ण गरजा भागवण्यासाठी करण्यात येईल. प्रारंभी एकदाच मुख्यतः पायाभूत सुविधेसाठी, इन्फ्रास्ट्रक्चर व साधन सामग्रीसाठी कराव्यास लागणाऱ्या खर्चाव्यतिरिक्त पुढील महत्त्वाच्या बाबतीत अर्थसहाय्य लागणार असल्याचे सदर धोरणात प्रतीत होते. प्रारंभिक बाल्यावस्थेतील शिक्षणाचा विस्तार व सुधारणा, पायाभूत साक्षरता व अंकज्ञान साध्य होत असल्याची खात्री, शालेय संकुलांना पुरेसा व योग्य साधनसामग्रीचा पुरवठा, अन्न व पोषण, नाश्ता व मध्यान्ह भोजन MDM या संदर्भात व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. शिक्षक प्रशिक्षक शिक्षक शिक्षण व शिक्षकांचा निरंतर व्यावसायिक विकास, महाविद्यालये व विद्यापीठे यांच्यात लक्षणीय सुधारणा आणि संशोधन. बघा, पहिले राष्ट्रीय शिक्षण धोरण या संदर्भात पाहू, जे 1968 साली डिक्लेअर झालेलं आहे. कोठारी आयोगाच्या शिफारशीनुसार कोठारी आयोग 1964-66ला स्थापन झालं होतं. भारतात 1968 साली पहिले राष्ट्रीय शिक्षण धोरण जाहीर झालं. तत्कालीन पंतप्रधान कोण होत्या? श्रीमती इंदिरा गांधी, दिवंगत इंदिरा गांधी. 10+2+3 नवीन शैक्षणिक धोरणानुसार तुम्हाला माहिती आहे ना, 5+3+, आता पुढचं सांगा काय आहे ते. ह्याच्यावर प्रश्न तुम्हाला आलेला आहे म्हणून ह्या फक्त आकडा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करण्यासाठी ठेवतोय. बरं, 10+2+3 याला असं देखील केलं गेलं, 5+3+2, हे बघा, हे 10चा डिवायडेशन केलं, 2+3 असं संरचना केली. पहिल्या शैक्षणिक धोरणात खालील ठरावांचा समावेश होता. पटनोंदणी करून गळतीचे प्रमाण रोखले जाईल, शिक्षक प्रशिक्षणास महत्त्व, 3 भाषांचे सूत्र वापरावे, प्रादेशिक हिंदी इंग्रजी, शिक्षणाचा समान संधी, प्रौढ साक्षरतेवर भर, विज्ञान शिक्षण आणि संशोधन या विषयांना सर्वोच्च प्राधान्य स्थान, परीक्षांचा उद्देश प्रमाणपत्र देणे हा नसून स्तर उंचावण्यासाठी निदर्शक हा असावा. अर्धवेळ पत्राद्वारे शिक्षण अभ्यासक्रमाचा विद्यापीठ स्तरावर विकास करावा, म्हणजेच ओपन युनिव्हर्सिटीसाठी. कोठारी आयोग बघा 1964-66 च्या दरम्यान हे होतं. बघा, स्थापना झाली 1964ला आणि अहवाल सादर केला जून 1966ला. एकूण सदस्य संख्या 17, 17पैकी 5 सदस्य इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका, जपान, रशियातून निवडण्यात आलेले होते. अध्यक्ष होते डॉक्टर DS Kothari, जे UGCचे अध्यक्ष होते. त्याचं दुसरं नाव शिक्षण आयोग असंही होतं. कोठारी आयोगाच्या शिफारशी पहा. सामाजिक, नैतिक, आध्यात्मिक मूल्य जपणारी राष्ट्रीय शिक्षण व्यवस्था असावी. शिक्षणात माणूस आणि समाज बदलण्याची क्षमता, राष्ट्रीय शिक्षण यंत्रणेचे राष्ट्रीय व सामाजिक एकात्मता हे असावे. मातृभाषा हिंदी व आधुनिक भाषांमधील शिक्षणाला वाव असावा. त्यानंतर शिक्षण पद्धतीत कामाचा अनुभव हा अविभाज्य घटक असावा. संपूर्ण एकच शैक्षणिक रचना असावी. शिक्षण मानकात सुधारणा घडवावी. विद्यार्थ्यांना त्यांच्या गतीप्रमाणे अभ्यास करण्याची मुभा असावी. बघा, जास्त बाह्य परीक्षा न घेता अंतर्गत परीक्षा पद्धती चांगली विकसित करावी. आयोगाच्या शिक्षण संरचनेबाबत शिफारशी पहा. पूर्व प्राथमिक शिक्षण 1, 2 किंवा 3 वर्षाच्या कालावधीचे, निम्न प्राथमिक 1 ते 5, उच्च प्राथमिक 6 ते 8, माध्यमिक शिक्षण 9वी ते 10वी, उच्च माध्यमिक शिक्षण 11वी व 12वी, पदवी शिक्षण 3 वर्षाचे BA, BCom, BSc, 4 वर्षाचे BE, BTech व इतर, 4.5 वर्षाचे MBBS, पदव्युत्तर शिक्षण संशोधन B.Ed, M.Ed, ME, M.Tech इत्यादी. पहिलीत प्रवेश घेण्यासाठी वय 6 वर्ष.
लक्षात ठेवा, पहिले बाह्य परीक्षण 10 वर्षाच्या शालेय शिक्षणानंतर 11वी व 12वीचे शिक्षण देणारी यंत्रणा वेगवेगळी करण्यात यावी. पुढे दुसरे राष्ट्रीय शिक्षण धोरण 1986 साली डिक्लेअर झालं. तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी होते. उद्दिष्ट विषमता दूर करून सर्वांना, विशेषतः स्त्रिया, अनुसूचित जाती जमाती शिक्षणाची समान संधी प्राप्त करून देणे. भर होता स्कॉलरशिप कार्यक्रम व प्रौढ साक्षरता. प्राथमिक शिक्षणात वैश्विक पोहोच व नोंदणी करणे. 14 वर्षापर्यंत विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात राखून ठेवणे. शिक्षणाच्या गुणवत्तेत शाश्वत सुधारणा करणे. माध्यमिक शिक्षणात संगणक कौशल्याचे शिक्षण देणे. शिक्षणातील विषमता दूर करणे. शिक्षणात जी विषमता आहे ती दूर करणे, दर करणे नाही. महत्त्वाचे ठराव, राष्ट्रीय एकात्मिक प्रोत्साहन देणाऱ्या शिक्षण धोरणाचा अवलंब करावा. शिक्षण व्यवस्थेची शीघ्र पुनर्रचना करून विज्ञान व तंत्रज्ञानास सर्वाधिक महत्त्व द्यावे. नवोदय विद्यालय सुरू करावे. खडूफळा मोहीम, पूर्वप्राथमिक शिक्षण व संगोपनावर भर. या धोरणामुळे मुक्त विद्यापीठे स्थापन करण्यास प्रोत्साहन. YCMOU आणि इग्नू यांची स्थापना केव्हा झाली हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. यावर प्रश्न यापूर्वी आलेले आहेत. या धोरणाने बालकेंद्रित दृष्टिकोन, चाइल्ड सेंटर्ड अप्रोच ठेवून प्राथमिक शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. सदर व्हिडिओमध्ये आपण आता ही जी आहेत बालकांचे राष्ट्रीय धोरण, महिलांचे राष्ट्रीय धोरण, आयोग या संदर्भात पहिले. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अर्थसंकल्प किंवा केंद्रीय मंत्रालय या संदर्भात माहिती पाहू. राष्ट्रीय महिला आयोग असेल त्या संदर्भात पाहूया. सगळे टॉपिक आपण कव्हर करायचा प्रयत्न करू. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.